नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की पुढच्या एक महिन्यासाठी आपली स्ट्रॅटेजी काय असावी इस्रोच्या एक्झामसाठी. तर ज्या प्रकारे आपल्याला माहिती आहे की जवळजवळ एक महिना आता आपल्या परीक्षेला राहिलेला आहे, तर पुढील एक महिन्यात आपण काय करावं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे जे आपल्याला फोकस करायचे आहेत ते पहिलं म्हणजे की आपल्याला जे आपले सब्जेक्ट्स आहेत, मग ते मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे असो किंवा जी पण आपली ब्रांच आहे त्या ब्रांचचे जे सगळ्यात महत्त्वाचे सब्जेक्ट्स आहेत ते तुम्ही या पूर्ण येणाऱ्या पुढच्या एक महिन्यामध्ये रिवाईज केले पाहिजेत. ज्या आपल्या मोठ्या नोट्स आहेत त्या नाही, पण ज्या शॉर्ट नोट्स आपण बनवलेल्या असतील त्या आपल्याला रिवाईज कराव्या लागतील. आणि हे करत असताना जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, जे मागच्या एक्झाम्सचे जे क्वेश्चन्स आहेत ते आपल्याला सॉल्व करावे लागतील, कारण त्यामधून आपल्याला शेवटचा आपला जो पेपर फायनल एक्झाम जी असणार आहे त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याची आपल्याला थोडीशी आयडिया मिळेल आणि त्या प्रकारचे क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व करू शकता, ज्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. हे जर करून झालं आणि त्यानंतरही जर वेळ मिळाला तर आपण गेटचे जे 1 मार्काचे प्रश्न आहेत ते आपण सॉल्व करू शकतो, त्यामुळे कॉन्सेप्ट क्लिअर व्हायला अजून थोडीशी मदत होईल. हे तर झालं जे आपले मेकॅनिकल किंवा जे कोर सब्जेक्ट्स आहेत त्याबद्दल. पण जो आपला दुसरा पार्ट बी आहे ज्याच्यामध्ये आपल्याला जनरल ॲप्टिट्यूडचे क्वेश्चन्स असणार आहेत, तर त्याचे पण पर्सेंटेज झालं, प्रॉफिट अँड लॉस किंवा रिझनिंगचे जे काही टॉपिक्स आहेत ते आपण रिवाईज केले पाहिजेत. आणि त्याचे जर तुम्ही एक फॉर्म्युला लिस्ट बनवलेली असेल तर ती रिवाईज रोज जर ती रिवाईज केली तर ते फॉर्म्युला आपल्याला ते आठवायला आपल्याला मदत होईल. आणि हे सगळं करत असताना काही जर सब्जेक्ट्स असतील जे आपल्याला माहिती असतील की आपले फार स्ट्रॉंग सब्जेक्ट्स नाही आहेत तर ते सध्या नाही केले तरी चालतील. जे आपले स्ट्रॉंग सब्जेक्ट्स आहेत त्यावर आपण फोकस करायला पाहिजे. आणि जे प्रश्न आपल्याला पुन्हा पुन्हा ज्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारलेले दिसतील प्रिव्हियस इयर क्वेश्चन्समध्ये ते प्रश्न शेवटच्या परीक्षेमध्ये येण्याची शक्यता जास्त असल्याने त्यावर जास्त फोकस करावं. मेकॅनिकलचे स्पेसिफिकली मी सांगेल की strength of material, fluid mechanics, thermodynamics, heat transfer आणि मटेरियल सायन्स या विषयांकडे जास्त लक्ष आपण द्यायला पाहिजे. आणि हे विषय पूर्ण केल्यानंतर अजून वेळ राहिल्यानंतर आपण बाकीचे जे विषय असतील त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
ठीक आहे, तर पुढचा जो एक महिना आहे त्याच्यामध्ये आपल्याला टाईम मॅनेजमेंट करायचं आहे, म्हणजे त्या पूर्ण महिन्याचं आपल्याला नियोजन करावं लागणार आहे, ज्यामध्ये पूर्ण एका आठवड्यामध्ये आपण काय करणार, एका दिवसामध्ये काय करणार आणि त्या दिवसामध्येही प्रत्येक तासाला आपण काय करू, एवढं मायन्यूट लेवलचं टाईमचं शेड्यूल आपल्याला बनवायला लागेल आणि ते आपल्याला फॉलो करावं लागेल. हे करत असताना साधारण 70% वेळ तुम्ही जे टेक्निकल सब्जेक्ट्स तुमचे असतील त्याला देऊ शकता, कारण तो पार्ट पेपरमध्ये विचारण्याचा तो मेजर पोर्शन आहे. त्यानंतर 20% वेळ तुम्ही तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व करण्यासाठी किंवा ज्या मॉक टेस्ट तुम्ही देणार त्याच्यासाठी तुम्ही द्यायला हवा. आणि जो उरलेला 10% वेळ आहे तो तुम्ही जनरल ॲप्टिट्यूडचे जे पण क्वेश्चन्स तुम्ही एखादी जर पुस्तक फॉलो करत असाल किंवा एखादं यूट्यूब चॅनल फॉलो करत असाल किंवा तुम्ही बनवलेल्या कोणत्या नोट्स असतील तर ते पाहण्यासाठी तुम्ही साधारण 10% तुमचा वेळ देऊ शकता. आणि ज्या पण नोट्स तुम्ही टेक्निकल किंवा नॉन टेक्निकल पार्टसाठी बनवलेल्या असतील, स्पेसिफिकली शॉर्ट नोट्स, कारण मोठ्या नोट्स वाचण्यासाठी आपल्याकडे पुरेसा वेळ आता नसणार आहे, त्यामुळे ज्या शॉर्ट नोट्स असतील त्या तुम्ही रेग्युलरली रिवाईज कराव्या. जेव्हा पण तुम्हाला अभ्यासाचा कंटाळा येईल, जर मोठ्या सब्जेक्ट्सचा अभ्यास करायचा नाही आहे तर त्यावेळी तुम्ही तुमच्या शॉर्ट नोट्स रिवाईज करू शकता किंवा रात्री झोपायच्या वेळी ज्यावेळी सगळा अभ्यास झालेला असतो किंवा दुसरं काही वाचण्याची इच्छा नसते अशावेळी तुम्ही तुमच्या शॉर्ट नोट्स झोपण्याच्या आधी नक्कीच एकदा वाचू शकता. हे झालं टाईम मॅनेजमेंट. आणि ज्या उरलेले सब्जेक्ट्स आहेत ते त्याचा अभ्यास करतानाच तुम्हाला जो मागे सब्जेक्ट्स तुम्ही ऑलरेडी अभ्यास केलेला असेल त्याची रिव्हिजनही तुम्हाला सायमल्टेनियसली करावी लागणार आहे. त्याचंही तुम्ही एक शेड्यूल बनवू शकता, वीकली शेड्यूल रिव्हिजनचं बनवू शकता आणि ज्यामध्ये तुमच्या शॉर्ट नोट्स, फॉर्म्युला शीट्स मी मागच्या स्लाईडमध्ये सांगितल्याप्रमाणे की त्या प्रत्येक विषयाच्या टेक्निकल, नॉन टेक्निकल तुम्हाला रोजच्या अभ्यासासोबत त्या नोट्स रिवाईज करणं फार महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही मागे जो अभ्यास केलेला आहे तो विसरून जाणार आणि मग शेवटच्या वेळी म्हणजे ते आपल्याला फारसं उपयोगाचं नाही ठरणार. आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जर याआधी तुम्ही सॉल्व केलेलं असेल तर उत्तमच, पण जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सला महत्त्व देणं मी कधी पण योग्य समजेल, कारण त्याच्यासारखे प्रश्न शेवटच्या परीक्षेमध्ये येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. हे सगळं करत असताना आपल्याला मॉक टेस्ट पण द्यावी लागणार आहे रेग्युलरली.
साधारण 1 ते 2 मॉक टेस्ट तुम्ही एका आठवड्यामध्ये द्यायला पाहिजेत. म्हणजे जसा वेळ, जसं तुम्हाला मॅनेज होईल त्याप्रमाणे 1 ते 2 किंवा 2 ते 3 मॉक टेस्ट तुम्ही द्यायला पाहिजेत. आणि त्या मॉक टेस्टचं व्यवस्थित टायमिंग लावून आपण ते सॉल्व करायला पाहिजे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे तुमचे वीक सब्जेक्ट, स्ट्रॉंग सब्जेक्ट्स असतील ते तुम्हाला ॲनालाइज करावे लागतील आणि त्यानुसार तुम्हाला तुमचे सब्जेक्ट्स फोकस करावे लागतील की जे वीक सब्जेक्ट्स आहेत त्याच्यावर थोडासा, म्हणजे जास्त नाही पण जे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात त्याचा अभ्यास तुम्ही करायला पाहिजे. पूर्ण विषय नाही पण जे प्रश्न शेवटच्या परीक्षेत विचारले जाऊ शकतात, जे मॉक टेस्टमध्ये किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन्समध्ये येत आहेत, ते तुम्ही सॉल्व करू शकता. आणि त्यामध्ये ज्याप्रमाणे मी मागे सांगितलं की जर तुम्ही गेटचे 1 मार्काचे क्वेश्चन सॉल्व करणार असाल तर इस्रो स्पेसिफिक ज्यामध्ये क्वेश्चन पॅटर्न असेल ते क्वेश्चन्स तुम्ही जास्त सॉल्व करायला पाहिजे. आणि शेवटच्या परीक्षेमध्ये सुद्धा तुम्ही किती प्रश्न सोडवता यापेक्षा तुम्ही किती प्रश्न ॲक्युरेट आणि किती स्पीडने सोडवू शकता हे जास्त महत्त्वाचं आहे. पुढचं आहे की एक्झाम डे स्ट्रॅटेजी तुमची कशी असावी, यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ पुढच्या काही दिवसात घेऊन येईलच. पण मी इथे ब्रीफली आता सांगेल की जे पण क्वेश्चन्स तुम्ही फायनल एक्झाममध्ये ज्याबद्दल तुम्ही जास्त कॉन्फिडंट आहात ते प्रश्न तुम्ही पहिल्यांदा सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तुमचा जो वेळ आहे पेपरमधला तो तुम्ही इफिशियंटली वापरला पाहिजे. आणि एखाद्या क्वेश्चनवर जर तुम्ही स्टक झालात तर तुम्ही त्यावर फार वेळ न घालवता पुढच्या प्रश्नाकडे जायला पाहिजे. आणि जो प्रश्न आता तुम्हाला कठीण वाटतो आहे त्यानंतर तुम्ही पुन्हा मागे सगळे क्वेश्चन्स एकदा सॉल्व केल्यानंतर पुन्हा मागे येऊन तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू शकता. पेपर सोडवताना जितकं शांत तुम्ही राहाल तितके जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही सॉल्व करू शकाल. त्यामुळे शांत आणि पॉझिटिव्ह राहणं खूप महत्त्वाचं आहे. या काही शेवटच्या टिप्स की अभ्यास करताना कोणत्याही वेळेला तुम्हाला असं वाटू शकतं की आता फार कमी वेळ राहिलेला आहे आणि माझा अभ्यास झालेला नाही आहे, पण असं हे प्रत्येकालाच वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की तुम्ही कन्सिस्टंट राहिलं पाहिजे. मागच्या दिवसाचं शेड्यूल जरी फॉलो नसेल झालं तरी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आपण त्या दिवसाचं जे शेड्यूल आहे ते आपल्याला जसं कंप्लीट करता येईल ह्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. कन्सिस्टन्सी फार सगळ्यात महत्त्वाची आहे या पूर्ण प्रोसेसमध्ये. आणि जसं मी मघाशी सांगितलं त्याप्रमाणे की ॲक्युरसीवर आपण जास्त फोकस केला पाहिजे गेसवर्क करण्यापेक्षा, कारण त्यामुळे आपले मार्क्स काही निगेटिव्हमध्ये जाऊ शकतात.
पूर्ण आता जो शेवटचा महिना राहिलेला आहे त्यामध्ये जास्त स्ट्रेस घेण्यापेक्षा मी सांगितल्याप्रमाणे जे शेड्यूल आपण जर बनवलं तर ते आपण फॉलो करण्याचा प्रयत्न करावा आणि जी रोजची झोप आहे किंवा आपली जी हेल्थ आहे त्याकडे आपण लक्ष द्यावं, कारण त्यामुळेच आपण एफिशियंटली अभ्यास करू शकतो. कॉन्फिडंट राहा आणि मोटिवेटेड राहा. इतकं आजच्या व्हिडिओमध्ये मला वाटतं हे इथपर्यंत मी सांगते. हे सोडूनसुद्धा जर आपल्याला काही डाऊट्स असतील किंवा अजून काही फीडबॅक्स असतील तर ते तुम्ही कमेंट्समध्ये टाकू शकता. Thank you so much. धन्यवाद.